नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. राहुल गांधी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अत्यंत दुःखद घटना, राहुल गांधींनी व्यक्त केला शोक. पुरी येथील रथयात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत अत्यंत दुःखद घटना आहे. शोकाकुल कुटुंबाप्रती माझी मनापासून सहानुभूती आहे आणि जखमी भाविक लवकर बरे व्हावेत हीच मी आशा करतो. मी ओडिशा सरकारला मदत कार्य जलदगतीने करण्याचे आवाहन करतो, असे राहुल गांधी यांनी म्हटले आहे. तसेच जीव वाचवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे आणि या जबाबदारीत कोणतीही चूक स्वीकारणार नाही, असे देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, पुरी येथील रथ यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत भाविकांचे काही मृत्यू आणि काही भाविक जखमी झालेले आहेत. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.